ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महार रेजिमेंट दिनी सुभेदार गेनबा कांबळे यांचा सन्मान. एक ऑक्टोबर एकोणीसशे एक्केचाळीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बेळगाव येथे स्थापन केलेली महार रेजिमेंट ही भारतीय सैन्याच्या इतिहासातील आत्मसन्मानाची जाज्वल्य परंपरा आहे. या ऐतिहासिक दिनाचं औचित्य साधून बहुजन क्रांती सामाजिक संघटनेच्या वतीनं मांडेदुर्ग, तालुका चंदगड येथील ज्येष्ठ सैनिक सुभेदार गेनबा कांबळे यांच्या घरी जाऊन सत्कार केला.
सुभेदार गेनबा कांबळे यांनी तब्बल अठ्ठावीस वर्ष महार रेजिमेंटमध्ये सेवा बजावली. त्यांच्या अतुलनीय शौर्याची दखल घेत तत्कालीन राष्ट्रपती व्ही व्ही गिरी यांच्या हस्ते त्यांना संग्राम पदक, शौर्य पदकासह सात पदके आणि दोन गौरवचिन्हे बहाल करण्यात आली होती. त्यांनी एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धात सक्रिय सहभाग नोंदवला होता. या सत्कार कार्यक्रमात संघटनेचे संस्थापक व प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर गुंडूराव कांबळे यांनी या उपक्रमामागची भूमिका आणि संघटनेच्या उद्दिष्टांचा उहापोहा केला. या कार्यक्रमाला गंगाराम शिंदे, सरपंच अनंत कांबळे, राजू कांबळे, परशुराम नावेलीकर, हनीफ सय्यद टेलर, मोहनराव कांबळे यांच्यासह अनेक मान्यवरांचा सहभाग होता. संपूर्ण कार्यक्रमात सुभेदार गेनबा कांबळे यांच्या शौर्याच्या आठवणींनी आणि भावस्पर्शी भाषणाने वातावरण देशभक्तीच्या आणि कृतज्ञतेच्या भावनेने भारावून गेलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.